सदानंदाचा एकविरा माता की, गोवर्धनी माता की. चला, आपल्याला आपल्या हक्कासाठी निघायचं. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. प्रॉपर्टी कार्ड मिळालंच पाहिजे.
आहेत साहेब, अधिकराव पाटील साहेब आहेत, तहसीलदार आहेत आपल्या भागासाठी आणि ते आज आलेले आहेत.
ठाणे तालुका
सीएम साहेबांच्या बंदोबस्तामुळे ते तिथे अडकलेले होते, म्हणजे ते ऑनवेज होते, परंतु त्यांच्यावर ती पण जबाबदारी होती, त्यामुळे त्यांना उशीर झालेला आहे, परंतु ते आलेले आहे असं. त्यामुळे आपण या ठिकाणी आपले जे काही आहे म्हणजे जे काही विषय आहे त्याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा आपण या ठिकाणी आपण करू शकतो.
करू. राईट. मी थोडीशी माझी ओळख करून देतो. मी निलेश ज्ञानेश्वर पाटील, चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि अध्यक्ष आहे Aagrikoli Youth Foundation. आणि आमचे सहकारी आहेत विकास पाटील आणि हे RTA कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर ते प्रकाशझोत सामाजिक संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. आणि आमचे बाकीचे बेलापुर ग्रामस्थ आहेत. काही आपलं नाव सांगा.
ज्योती पाटील.
कोमल म्हात्रे.
कोमल बंद्रे.
तर 2 दिवसापूर्वी आम्ही न्यूजपेपरमध्ये ऐकलं की बेलापूर गावातनं सिटी सर्वेक्षण सुरू होत आहे आणि लवकरच सर्व विस्तारित गावठाणातील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार अशा पद्धतीचं आम्ही न्यूजपेपरमध्ये हे ऐकलं. त्या संदर्भात आदेश किंवा त्या संदर्भातलं लेखी प्रशासकीय पत्र आम्हाला काही सापडलं नाही. आणि मग आमच्याकडे असलेले काही पेपर्स आहेत, त्याच्यानुसार 12 ऑगस्ट 2009 ला आपल्या ठाणे तालुक्यातील नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात येणारी सिडको प्राधिकरणाच्या अंतर्गत असलेली 24 गावं आणि नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत असलेली 8 गावं ह्यांचं सिटी सर्वेक्षण नगर भूमापन करा अशा पद्धतीचं 12 ऑगस्ट 2009 ला आदेश निघालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ठरलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेत जी मूळ गावठाणांचा एरिया येतो त्याला पालिका फंड करणार आहे आणि जे सिडको अंतर्गतचा एरिया येतो त्याला सिडको फंड करणार आहे आणि दोघांच्या मिळकतीची माहिती ती ती प्राधिकरण जिल्हा भूमी अभिलेख आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला पोहोचवणार आहे. आणि त्या संदर्भामध्ये 12 ऑगस्ट 2009 ला हे शासन निर्णय झालं महसूल विभागाचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मध्यंतरी त्याच्या काही मान्यतेमध्ये थांबलं होतं. त्याच्यानंतर सचिवालय कार्यालयामधनं 6 जून 2018 ला त्याला पुन्हा मान्यता मिळाली आणि त्या गोष्टीची सुरुवात झाली. आणि त्या गोष्टीची सुरुवात म्हणजे 8 जूनला जमाबंदी आयुक्त आणि कोकण भूमी अभिलेख, कोकण उपसंचालक भूमी अभिलेख यांच्यामध्ये काही आदेशांची देवाणघेवाण झाली. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट कार्यपद्धती दिली होती की पालिकेच्या अंतर्गत येणारी गावठाणांचं भूमापन, नगर भूमापन कसं करायचं, जेणेकरून त्याचं स्टार्ट अगदी म्हणजे त्याच्या हद्दी निश्चितीपासून ते शेवटचं प्रॉपर्टी कार्ड पर्यंत सगळी प्रोसेस त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेली, म्हणजे मला सांगण्याची गरज नाही, याच्यामध्ये ते आहे. त्यानंतर सिडको क्षेत्रामध्ये कसं करायचं त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी थोडीशी स्ट्रॅटेजी बदललेली, कारण की सिडको तिथे सेक्टर आहेत, नोड आहेत, भूखंड क्रमांक आहे, थोडंसं डिफरन्स असतो तो आपले सर्वे नंबर आहे. तर तेवढं पार्ट सोडला तर बाकी सगळी प्रोसिजर सेम करून मिळकत पत्रिका द्या असं ह्याच्यात पण लिहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या आदेशांच्या वेळी इथे पुढे हे काम थांबलंय जस्ट because of की सिडको नी यांना माहिती पुरवली नाही असं फक्त आम्हाला कळलं होतं की सिडको तर्फे जी माहिती जिल्हा भूमी अभिलेखला जायला पाहिजे मिळकतींची, ती माहिती न मिळाल्यामुळे फक्त काम थांबलेलं आहे. आणि इथे सिडकोची इच्छा काय, अनिच्छा काय, सिडकोला काय करायचंय, सिडकोला काय नाही करायचंय, सिडकोचे भविष्यातले प्रोजेक्ट काय, याच्याबद्दल त्याच्याशी काही संबंधच नाहीये. कारण की ही सगळी प्रोसिजर महसूल विभागाची आहे. महसूल विभागाची प्रोसिजर असताना सिडकोची इच्छा अनिच्छा हे MRTPच्या अंतर्गतला विषय त्याच्यामध्ये येत नाही, हे जेवढी मला कायद्याची कल्पना आहे तेवढी. तर त्यानुसार साहेब आमची इतकीच मागणी होती की सिटी सर्वेचे ऑलरेडी जर का आदेश निघालेले आहेत आणि जर का सिडको सुद्धा तितक्याच तत्परतेने सर्वेक्षणासाठी हालचाल करते तर मग सिडकोनी आमच्या माहितीप्रमाणे ही माहिती जी आहे ती दिली असावी जिल्हा भूमी अभिलेखला, असं आम्ही एक मिनिटासाठी गृहीत धरलं. आणि आम्ही खूप आनंदात होतो की आमच्याकडे सिटी सर्वेक्षण सुरू होणार म्हणून विस्तारित गावठाणातलं, आणि आज ना उद्या आमच्या गावकऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार अशा भावनेने आम्ही सगळे आनंदात होतो, पण त्याचवेळी आम्ही संभ्रमात पण होतो. आणि मग त्यासाठी आम्ही ठरवलं की जो आपला संभ्रम आहे तो ज्यावेळी ते अधिकारी येतील त्यावेळी त्यांना विचारू. आम्ही आमचे जे स्थानिक आमदार आहेत ज्यांनी या गोष्टीची अनाउन्समेंट केली त्यांच्याकडे सुद्धा काही ग्रामस्थ काल गेले होते, परंतु त्यांनी त्यांना काही पेपर शेअर नाही केले, त्याच्यामुळे तो कन्फ्युजन अजून वाढला आणि तो कन्फ्युजन वाढल्यामुळे आज लोक जमली, लोकांनी समजण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा आमच्या हाताला फार काही असं कागदपत्र, आदेश, कारण की जर का तुम्ही सिटी सर्वेक्षण करता तर कलम 122 जो आपला महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे त्यात त्याचा कम्प्लीट प्रोसिजर दिलेला आहे. त्या प्रोसिजर प्रमाणे जी नोटीस प्रसिद्ध करण्यापासून ते शेवटी प्रॉपर्टी कार्ड देण्यापर्यंत सगळा प्रोसेस डिफाईन केलेला आहे. तर त्या अनुषंगाने जर का सिटी सर्वेक्षण होत आहे तर मग सिटी सर्वेक्षणाची नोटीस का नाही प्रसिद्ध झाली? आम्हाला पडलेला पहिला प्रश्न. ज्या भागात, ज्या गावात तुम्ही येताय तिथल्या ग्रामस्थांना तुम्ही ते कळवलेलं का नाहीये, किंवा ज्या मिळकतीमध्ये तुम्ही चाललेला आहात की ते करणार आहात, ऑफकोर्स तुम्ही जेव्हा हे करणार तेव्हा एका इमारतीचा किंवा दोन चाळींचा फोटो काढणार नाही तुम्ही. तुम्ही ड्रोननी ज्यावेळी पिक्चर कॅप्चर करणार आहात त्यावेळी त्याच्यामध्ये 10, 15, 20, 50 घरं अजून येणार आहेत. तर ती पिक्चर कॅप्चर करत असताना आपण काय त्या ज्यांची पिक्चर कॅप्चर होणार आहे त्या घरांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत, त्यांना कळवलेलं आहे. तर आम्हाला बेलापूर ग्रामस्थांमध्ये जे बसलेले आहेत किंवा बाहेर जे थांबलेले आहेत त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांना कोणालाही अशा पद्धतीची पूर्वसूचना दिलेली नाहीये, पूर्वकल्पना त्यांना नाहीये, कोणतीही नोटीस त्यांना दिलेली नाहीये. तर आम्हाला त्याच्यामुळे कन्फ्युजन झालेलं आहे की आलेली लोक खरोखर शासनाची आहेत की कोणी हेरगिरी करणारी लोक आहेत किंवा आणखीन कुठल्या पद्धतीची, म्हणजे तिथे खंडणी घालत पण लोक आहेत, म्हणजे ते सर्वे करतात, मग ते त्याला पिन टोचतात, अरे तुझं अनधिकृत आहे, तुझं ह्याव आहे, तुझं त्याव आहे, पैसे उकळायचे धंदे पण चालतात इथे. तर तसं काय चाललंय की आणखीन काय चाललंय ह्याच्याबद्दल आम्हाला कल्पना नाही. त्याच्याने लोक खूप गोंधळलेली आहेत. आता या गोंधळलेल्या याच्यातनं कोणीतरी शासन प्रशासनाच्या माणसाने मार्ग काढावा इतकीच एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आम्ही तिथे 2-3 तास तुमची वाट पाहिली, तिथे तुम्ही ना आल्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही रितसर तक्रार एक सिटी ऑफिसमध्ये देऊया. त्यावेळी साहेब भेटले, म्हटले की तहसीलदार साहेब आलेले आहेत, तर म्हटलं हरकत नाही, आपण इथे बसून चर्चा करूया. तर त्या अनुषंगाने हा बॅकग्राऊंड आपल्या सगळ्या एकंदरीत इथपर्यंत पोहोचण्याचा. विकास, तुला काय ऍडिशन करायचं
तर सर्वेक्षणाबाबत आपल्याला कल्पना आहे का?
सिटी सर्वेक्षण आज
आजच्या सिटी सर्वेक्षणाबाबत आजच्या तारखेच्या मला त्याचं उत्तर कॅमेरा समोर सांगतो.
अपेक्षा?
सर्वेक्षणाबाबत आपण कुठली अशी ऑर्डर पारित केली का? आणि अशी ऑर्डर जर पारित केली असेल तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी ती प्रसिद्धी जी अधिसूचनेची असते ती तुम्ही केली का? ती अंमलबजावणी तुम्ही केली का? त्यानंतर जो भूगोटाधारक आहे ज्याच्या मिळकतीमध्ये तुम्ही प्रवेश करणार आहात त्याला कमीत कमी 24 तास अगोदर तुम्ही ती नोटीस द्यायला हवी. ती प्रोसिजर आपण कंप्लीट केली का?
दुसरी गोष्ट, हा जो हुकूम आहे ना, ज्या हुकमाच्या आधारे हे सर्वेक्षण सुरू आहे ते जाहीर का केलं गेलं नाही? राजकारण्यांना मध्यस्थी का ठेवलं गेलं? हा आमचा महत्वाचा प्रश्न आहे. त्यांचा काय संबंध येतोय? ही जनता आहे आणि शासन समोर आहे, शासनानं थेट संवाद साधावा. पण ते कुठल्याही शासकीय कार्यालयातर्फे तशी ऑर्डर देखील होती कलेक्टर साहेबांची की जी जवळची विभागीय कार्यालय आहेत किंवा संबंधित जिथे जिथं महत्वाची ठिकाणं आहेत तिथं ती तुमची माहिती प्रसिद्ध करा. या सगळ्या ज्या त्रुटी आहेत त्याच्यामुळे ही संभ्रमता निर्माण झाली आणि अशा अवस्थेमध्ये गावातले काही व्यक्ती एखाद्या लोकप्रतिनिधीकडे गेले असता त्यांना कुठल्याही प्रकारचा आदेश दाखवला गेला नाही, धमकी दिली गेली. हा माझं म्हणणं एवढंच आहे की अशा लोकप्रतिनिधींचा कायदेशीर संबंध काय ह्या लिगल प्रोसिजरमध्ये?
आहे याचं कल्पना द्यायला पाहिजे होती, नोटीस द्यायला पाहिजे होती.
याला नोटीस द्यायला पाहिजे होती, ग्रामस्थांना सगळ्यांना घेऊन सगळं सांगितलं पाहिजे होतं
ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
सविस्तर. तसं काहीही झालेलं नाही. नाही सर्वे करतात ते कशासाठी करतात? हा तर आम्हाला पाहिजे प्रॉपर्टी कार्डसाठी फक्त ते तोंडाने सांगतात. आम्हाला तसं काही नको.
तोंडावर कसं विश्वास ठेवणार? काही लेखी असेल तर ते पण दाखवायला पाहिजे होतं ना आम्हाला.
आम्हाला प्रूफ दाखवा तुम्ही कशाशी काय करता.
प्रशासकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या साहेब तोंडी तर चालत नाहीत, ते आपण शेवटी चालतो ते कागदावर चालतो, अख्खं प्रशासन कागदावर चालतं.
कागदोपत्रीच चालतं सगळं.
तर अशा वेळी जेव्हा आपण म्हणतो की लोकहिताची कामं करतोय, की आपण लोकहित साधतो, तर लोकहित साधत असताना फक्त लोकप्रतिनिधीला विश्वासात घेऊन भागणार नाही. अशा वेळी आपल्याला लोकांना विश्वासात घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी लोकांमध्ये येणं गरजेचं आहे. लोकांपुढे येऊन आम्ही विनंती करत होतो किंवा आम्हाला फार कोणी महत्व दिलं नाही त्या गोष्टीसाठी की तुम्ही मिटिंग लावा, पूर्व मिटिंग लावा. एखादी गोष्ट तुम्ही गावात करायला निघालात किंवा एखादी प्रक्रिया राबवायला निघालात, त्याच्या आधी एक सभा घ्या, गावकऱ्यांचे प्रश्न येऊ द्या, गावकऱ्यांच्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर द्या. उत्तर सगळ्या गोष्टींची असतात, नसतं त्याचा भाग. म्हणजे आपण जर का योग्य काम करत असू तर उत्तर भेटेल, पण आपल्या मनामध्ये जर का फसवणूक असेल, चोरी असेल तर त्याचं उत्तर आपल्याला देता येणार नाही. म्हणजे मला इतकंच म्हणायचंय, प्रशासनाने स्पष्टपणे जे शासकीय आदेश आहेत ते फॉलो होत आहेत का याचं कन्फर्मेशन आम्हाला तुमच्याकडनं हवंय. आणि ते फॉलो होत असेल तर आम्हाला त्या पद्धतीचे आदेश, त्या पद्धतीची पत्र जर का असतील तर आम्हाला ती हवी, आणि नसेल तर मग तिथे जे काही चुकीचं चाललं त्याच्यावरती आम्हाला कायदेशीर कारवाई करायची. बस या दोन गोष्टी.
पहिली गोष्ट. त्यामध्ये सकाळी कार्यक्रम होता, सकाळी 10 वाजता गडकरी रंगायचा, आपले केंद्रीय वाणिज्य मंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यामुळे मला सकाळी येता आला. आणि दुपारी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा एक कार्यक्रम महापीमध्ये होता, त्या कार्यक्रमामध्येच मी होतो. ॲक्च्युली ते मुख्यमंत्री महोदय सिंधुदुर्गमधून हेलिकॉप्टरने येत होते, येताना थोडा एक अर्धा पाऊण तास डिले झाला, त्यामुळे मला इथं पोहोचायला परत उशीर झाला. साहेब तिथं लँड झाल्यानंतर मग मी निघालो तिथून, कारण आपल्याकडे SDO साहेब सुद्धा नवीन आलेले आहेत असा विषय, त्यामुळे मला इथं पोहोचायला निश्चितच उशीर झालेला आहे. तर माझं इंटेन्शन हे होतं की तुमच्या समोर जाऊन हे काय चाललेलं आहे हे सांगायचं. आपण आता हा झाला पहिला विषय. आता मेन मुद्द्याकडे आपण, यामध्ये मुख्य जो मुद्दा आहे की आपण त्यामध्ये हे सांगितलं की हे जे सर्वेक्षण चालू आहे, म्हणजे 2-3 मुद्दे मला प्रकर्षाने जाणवले. हे जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणाची नोटीस, त्या सर्वेक्षणाची कल्पना, त्या सर्वेक्षणाबाबतची माहिती गावकऱ्यांना दिली पाहिजे, हा पहिला एक मुद्दा होता. सेकंड मुद्दा जो तुम्ही उपस्थित केला निलेश पाटील साहेबांनी की जे काय सिटी सर्वे ऑफिसर आणि सिडको यांच्यामध्ये गावठाणाच्या अनुषंगाने जे MLRC मध्ये 122 सेक्शन आहे त्या अनुषंगाने जी काही कारवाई चालू आहे त्या कारवाईच्या अनुषंगानेच हे सर्वेक्षण आहे की नाही, किंवा जर 122 नुसार तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही ते स्पष्टपणे येऊन त्या पद्धतीने करावं, असा एक सेकंड पॉईंट होता.
बरोबर की नाही? बरोबर बरोबर.
आणि आपण जो विचारला की हे जे सर्वेक्षण चालू आहे, विकास पाटील, आपण जो प्रश्न विचारला की हे जे सर्वेक्षण चालू आहे हे शासकीय यंत्रणेमार्फतच चालू आहे का, की खाजगी लोक कोण आले दहशत निर्माण करतात किंवा हे जे काही मुद्दे आहेत, असे मला वाटतं एकंदरीत 3 मुद्दे आहेत.
विकास पाटील.
तीन.
पहिला मुद्दा मी जो सांगेन की निलेश पाटील साहेबांनी विचारला की सिटी सर्वे ऑफिस आणि सिडको ऑफिस, सिडको ऑफिसला माहिती द्यायची आहे, नंतर सिटी सर्वे ऑफिसने कलम 122 नुसार गावठाण विस्तार अमुक तमुक स्कीम राबवायची आहे, हे इश्यू आहे. त्यामध्ये आता हे जे पत्रव्यवहार हे मला दाखवत आहेत, हे करस्पॉन्डन्स झालेलं आहे सिटी सर्वे ऑफिस आणि सिडको ऑफिस जे आपण म्हणतात त्याबाबतचे पेपर निश्चितपणे मी बघेन, कारण तहसील ऑफिसशी आणि ह्या पेपरचा माझ्याकडून ते गेलेले नाही किंवा तिकडून मला एक कॉपी आलेली नाही, त्यामुळे नेमके पेपर ते काय आहेत याबाबत निश्चितपणे मी त्यांच्याकडून एक कॉपी घेईन आणि हा पत्रव्यवहार नेमका कशाच्या अनुषंगाने झालेला आहे त्याची आपण खात्री करू. हा एक मुद्दा तुमचा क्लिअर. आता दुसरा मुद्दा जो आहे हे सर्वेक्षणाबाबत आपण केलेला, त्यामध्ये हे क्लिअर आहे की हे जे सर्वेक्षण चाललेलं आहे, जे तुमची गावठाण आहे, गावठाणाला लागून जी काही वाढीव तुमचे गरजेपोटी वगैरे जी काही घरं बांधली असतील किंवा बांधकाम असतील याचा सर्वे करतात. यामध्ये 3 यंत्रणाच्या माध्यमातून केलं जाते. सिटी सर्वे, सर्वे करणारा डिपार्टमेंट तर सिटी सर्वे ऑफिसर आहे, तहसीलदार सर्वे करणारा डिपार्टमेंट हे आपल्या सर्वांना माहित आहे. जागा वगैरे जे आहे सिडको हात हे आपल्याला सर्वांना माहित आहे, त्यामुळे सिडकोचा डायरेक्ट संबंध येतो आणि सिटी सर्वे ऑफिसरचा यामध्ये संबंध येतो. आता राहिला आम्ही का आलो यामध्ये, जिल्हा प्रशासन म्हणून वरून जर जिल्हा प्रशासनाला आदेश असतील हे सर्वे करा तर म्हणून आमचा यामध्ये रोल आला. मग अशा पद्धतीने collector office, deputy SLR office म्हणजे मोजणीचं ऑफिस आणि तिसरं सिडको, हे तिन्ही ऑफिसच्या कॉर्डिनेशनला असतं, हे एकदम क्लिअर आहे.
कुठल्या शासकीय आदेशान्वये आहे सर?
या नाही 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 आता मी पुढे सांगतो.
फक्त ते.
आता माझं एकदा होते, मी तुमचं पूर्ण ऐकाय तुमचं तुम्हाला मी संधी देतो.
ठीक आहे, ठीक आहे.
आता मध्ये अजिबात नाही, तुम्ही पॉईंट नोट करा परत मला विचारा. तर यामध्ये हे 3 डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून हे सर्वेक्षण होतं, हे तर क्लिअर आहे.
ठीक बरोबर.
विषय जो राहतो यामध्ये कसं CTSO department आहे, त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी जास्त असते. मग कदाचित त्यामध्ये एखादी खाजगी एजन्सी जी आहे ज्यांना अनुभव आहे महाऑनलाईन गव्हर्नमेंटची, खाजगी एजन्सीच्या माध्यमातून बऱ्याच आता तहसील कार्यालय आपल्याला माहिती आहे, दाखल्यासाठी सेतू असतो, खाजगी यंत्रणा असते, शासकीय यंत्रणेचं काम कमी करण्यासाठी त्या गव्हर्नमेंटची पॉलिसीच असते. बऱ्याच वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटला खाजगी यंत्रणेच्या माध्यमातून आउटसोर्स करून काम केली जातात. तसं SRA जी आहे, आपल्याला SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण माहिती आहे, त्या ठिकाणी सुद्धा मुंबईतल्या हजारो लाखो झोपड्यांचं सर्वेक्षणाचं काम आहे चालू. मी यापूर्वी तहसीलदार ठाणे पदावर याच्या अगोदर एन्क्रोचमेंटला होतो मला, त्यावेळी जवळपास लाख 1.5 लाख झोपड्यांचं मी सर्वेक्षण केलं. त्यामुळे सर्वेक्षण काय आहे, कसं करायचं असतं, कुठले पॉईंट सगळे A to Z मला. मग त्या धर्तीवर तिथं प्रायव्हेट एजन्सी वगैरे घेतात, त्यामुळे असं जे सर्वेक्षणाचा विषय असतो त्यामध्ये प्रायव्हेट एजन्सी सुद्धा can be appointed. Private agency, deputy tehsildar office, tehsil office आणि सिव्हिल जॉईंटली आपला हा सर्वेक्षण चालू आहे, हे क्लिअर. आता यामध्ये यंत्रणेचा लॅकुना जो तुम्ही पॉईंट आउट केला की आम्हाला नोटीस बजावणे आवश्यक होती, आमच्या लोकांना त्या सर्वेक्षण काय आहे, कशासाठी केलं जातं याची माहिती देणं आवश्यक आहे. हा मुद्दा तुमचा एकदम रास्त आहे, एकदम रास्त आहे. आणि आपण यापुढे सर्वेक्षण करताना निश्चितपणे, म्हणजे पूर्वी सुद्धा आम्ही प्रिकॉशन घेणं गरजेचं होतं की ज्या अर्थी ज्या लोकांमध्ये जाऊन आम्ही सर्वे करतो त्या अर्थी त्या लोकांना हे माहीत पाहिजे की सर्वे कशासाठी केला जातो, काय केला जातो, काय पेपर आहे. हे निश्चितपणे तुमची मागणी एकदम ही रास्त आहे. आम्ही जर यापुढे सर्वेक्षण करणार असू तर निश्चितपणे त्या गावामध्ये आम्ही पब्लिक नोटीस देऊ. SRA मध्ये आम्ही अशाच पद्धतीने करत होतो, ज्या ठिकाणी सर्वेला आम्हाला जायचं आहे आमची टीम असतात, एक टीम किती स्ट्रक्चरचा सर्वे करू शकते, 50-60 सर्वेक्षण. आमच्याकडे 10 टीम असतील, एका दिवसात किती 600 होऊ शकतात. मग 600 जी लोकं आहेत, जी घरं आहेत, ते 600 घरांना आम्ही आदल्या दिवशी मेसेज देतो, उद्या आम्ही तुमचा सर्वे करायला येणार आहे, तिथं मिटिंग घेतो, तुमच्याकडे काय डॉक्युमेंट तयार ठेवायची, काय करायचं, आणि ते सांगून आम्ही दुसऱ्या दिवशी सर्वे करतो. पुन्हा त्या दिवशी आम्ही पुढच्या 600ला सांगतो. अशा पद्धतीने डिपेंड्स आमच्याकडे किती मॅन पॉवर अवेलेबल आहे त्यानुसार हे आमचं नियोजन असतं. कारण काय, तुमचा पण वेळ नाही वाया गेला पाहिजे, आमचा पण नाही. आता आम्ही येणार, तुम्ही तिथं नसणार, किंवा तुम्ही असणार आम्ही नाही येणार, आमच्याकडे मॅन पॉवर कमी. तर हे मिसकम्युनिकेशन होऊ नये म्हणून ही सगळी आम्ही प्रिकॉशन घेतो आणि घेतोच. लाख 1.5 लाख झोपडीचा मी सर्वे मालाडमध्ये केलेला आहे, मला वाटतं तुम्ही मालवणी वगैरे झोपडपट्टी ऐकली असेल. त्यामुळे ही तुमची मागणी रास्त आहे. या पुढे या पद्धतीचा जो सर्वेक्षण असेल तर आम्ही जाहीर नोटीस देऊ, लोकांची मिटिंग घेऊ, तुम्हाला समजून सांगू आणि सर्वेक्षण.
साहेब, आज सर्वे करताय तुम्ही?
थांबा, थांबा, पटकन.
साहेब, आता एकच विषय, तुम्ही पुढच्या प्रोसिजर सांगितले, तुम्ही कुठला हुकूम आहे त्याची अंमलबजावणी करताय?
आता त्यामध्ये हुकूम जे सांगितलंय ना, जिल्हाधिकारी महोदयांची ऑर्डर आहे सर्वेक्षणाबाबत, म्हणून मी सांगतो ती ऑर्डर जी आहे ती ऑर्डर त्या एरियामध्ये आम्ही लावणार. तुम्हाला आम्ही
काय बोलत
हा.
कसं आहे, मी मगाशी पण आपल्याला सगळं क्लिअर केला. आता जे आपण बोलले, मी मगाशी बोलताना सांगितलं की SRAचा दोन तीनदा मी उल्लेख केला, तो याच्यासाठी केला की जे आपलं सर्वेक्षणाचं काम आहे, मोठ्या प्रमाणावर घरांची संख्या असते, इमारतीची संख्या असते. सर्वेक्षण करण्यासाठी शासनाकडे डेप्युटी SLR ऑफिसला असणारे सर्वेअर 2-4 असतात आणि एवढं मोठं व्हॉल्युमस वर्क असतं. ते व्हॉल्युमस वर्क जलद गतीनं व्हावं म्हणून खाजगी एजन्सी आणली जाते. SRA मध्ये ऑनलाईन एजन्सी, गव्हर्नमेंटची एजन्सी आहे, ती काम करते.
बरोबर आहे, बरोबर, राईट.
तिथं चांगल्या पद्धतीनं सर्वेक्षणचं काम त्या एजन्सीनं केलेलं आहे. तशा धर्तीवर खाजगी एजन्सीच्या माध्यमातून काम जलद व्हावं या हेतून ती घेतली जाऊ शकते त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, बरोबर,
म्हणून मी SRAचा उल्लेख केला. SRAचा आणि या सर्वेक्षणचा काडी मात्र संबंध नाही, क्लिअर करतो, बरोबर.
संबंध नाही. परफेक्ट परफेक्ट.
आता सेकंड पॉईंट जो आपण मगाशी क्लिअर केला होता की गावठाण विस्तार योजना आणि आजचं सर्वेक्षण, कसं दोन विषय वेगवेगळे आहेत. आपण जे बोलत आहात गावठाण विस्तार योजना 122 सेक्शन वगैरे आपण सांगितलं, किंवा डेप्युटी SLR आणि सिटी सर्वे, डेप्युटी SLR आणि सिडको यांच्यामध्ये जो काही पत्रव्यवहार आपण झालेला आहे, मी मगाशी पण आपल्याला सांगितलं की त्याची जी कागदपत्र आहे त्याची एक प्रत मला द्या.
122 ज्याचे आदेश आहेत, हा, यांचं जे जमाबंदी आहेत, हा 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 तुम्हाला देतो.
मी निश्चितपणे ती नेमका काय पत्रव्यवहार झालेला आहे, कशासाठी झालेला आहे त्याचा अभ्यास करू आम्ही आणि मग आपल्याला फीडबॅक देऊ त्याबाबत.
साहेब, आम्हाला तेच म्हणायचं आहे की त्याचा अभ्यास न करता सर्वेक्षण करायला येणं म्हणजे खूप चुकीची गोष्ट आहे ना.
मी सांगतो ना, एक मी सांगतो जे तुमच्या हातात कागदपत्र नेमके काय आहेत हे मला तर कळले पाहिजे.
हा हा हा, बरोबर आहे. तुम्ही आता पण रेफर करू शकता.
त्याची मी आज एक कॉपी घेऊन जाईल,
ठीक आहे, हा,
त्यांना बोलू द्या ना, आपलं ठरलंय त्यांना बोलायचं, मध्ये बोलायचं नाही म्हणून.
त्याची मी एक कॉपी घेऊन जाईल आणि नेमकं ती कशाची कागदपत्र आहेत हे बघून घे, बरोबर.
चालेल.
हा सेकंड पॉईंट क्लिअर झाला. तिसरा जो पॉईंट आपण उपस्थित केला त्यामध्ये ही जी आदेश जे आहेत सर्वेक्षणाचे ते आम्हाला मिळावे, लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना माहीत व्हावं आणि मगच सर्वे करावा.
बरोबर.
त्या अनुषंगाने मी सांगतो आपल्याला की 100% सर्व लोकांना ते सर्वेक्षण कशासाठी केलं जाते, कोणाच्या माध्यमातून केलं जाते याची माहिती दिली जाईल, जाहीर नोटीस तिथं लावली जाईल आणि त्या पद्धतीनं सर्वांना माहीत झाल्यानंतरच आम्ही पुढे सर्वेक्षण. जर ह्या सर्वेक्षणाची नोटीस आपल्यापर्यंत पोहोचली नसेल तर निश्चितपणे आम्ही ती पोहोचवू आणि ती शासकीय महसूल विभागाचे जिल्हाधिकारी महोदयाने ती नोटीस काढलेली आहे, त्याची कॉपी आम्हाला देऊ. आता माझ्याजवळ नाही, कारण मी CM साहेबांच्या दौऱ्यामध्ये होतो, तिथून मी डायरेक्ट आलो.
ओके,
सकाळी 10ला एक प्रोग्राम केला, नंतर तो केला आणि डायरेक्ट मी इथं आलो. त्याची कॉपी निश्चितपणे आपल्यापर्यंत पोहोचवायची व्यवस्था आम्ही करतो.
ठीक आहे.
आमच्या इथं ईश्वर जाधव आहेत किंवा पवार म्हणून आहेत, त्यांच्याकडे ती कॉपी मिळेल. आपण त्यांच्याकडून कलेक्ट केली, त्यांचा नंबर घेऊन ठेवा, त्यांच्यामध्ये व्हॉट्सअपला सुद्धा आम्ही पाठवा.
ठीक आहे.
सूचना आणि हरकतीबाबत,
सूचना आणि हरकतीबाबत जिल्हाधिकारी महोदय स्तरावरती हवं तर आपण या आपले प्रतिनिधी दोन चार साहेबांची आपण भेट घेऊ. साहेबांच्या सहीनं ती ऑर्डर केलेली आहे. आपली जशी चर्चा झाली ही चर्चा संपूर्ण झाली तर आपले प्रश्न काय आहेत, एक 4-5 मेजर प्रश्न आहेत, माझ्या पूर्णपणे लक्षात आले आपले काय प्रश्न आहेत.
सीबीडीला येत आहे का? सीबीडी पोलीस स्टेशनला कुठे? सीबीडी पोलीस स्टेशनला या इकडे. CBD police station, CBD Belapur, CBD Belapur police station.
जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावर सुद्धा मी हे विषय सांगेन.
हां, या रस्त्यात या ना.
त्यांच्याच आदेशाने मी इथं आलो, पठारे साहेबांचे आदेश होते की आपण तो मोर्चा आहे हे आहे, त्या अनुषंगाने आपण इथं जाऊ, त्या अनुषंगाने आपण इथं आलो. त्यामुळे माझ्याकडे आता आदेश नाही, मात्र ते 100% आपल्याला आदेश द्यायची आम्ही व्यवस्था.
बरोबर. ठीक.
साहेब, आज संविधानाचं सर्वे चालू आहे काय?
आजचं सर.
आजचं सर्वेक्षणाबाबतीत मी हे सांगेन, ज्या ठिकाणी नोटिसेस नाही मिळाल्या, ज्यामध्ये लोकांची इच्छा आहे की सर्वेक्षण व्हावं असं वाटतं, विरोध नाही, लोकांचा विरोध करून आम्हाला सर्वेक्षण नाही. जिथं लोकांचा विरोध नाही आहे, जिथं चालू आहे तिथं चालू दे, जिथं विरोध आहे तिथं ज्यांना नोटीस मिळाली नाहीये, ज्यांना नोटीस नाही मिळाली, ज्या भागामध्ये नोटीस आमची नाही लागली तिथं आम्ही फार तर तुमची मागणी असेल, आम्हाला कळलं, आम्हाला माहिती द्या, मग करा, तुम्हाला माहिती देऊन मग आम्ही करू.
सर इथे गफलत. बोलू द्या ना, बोलू द्या ना, बोलू द्या ना.
जिथं लोक म्हणतात आम्ही करतो तिथे करू दे ना, आपण कशाला मध्ये पडायचं असं माझं म्हणणं.
सर हा तू बोल.
सर याच्यामध्ये किती पर्सेंट अनुमती पाहिजे ग्रामस्थांची, हा कायद्यात काही तरतूद आहे का?
नाही, त्याबाबत कसं आहे, आता पुन्हा मी SRA बोलणं चुकीचं होईल, तुम्हाला उगाच गैरसमज व्हायला.
SRA नाही बोलत,
तिथं
सर हा ठीक
SRA नाही बोलत.
70% लागते, आता 50% केलेलं आहे तिकडं, ते मी वारंवार तुम्हाला बोलणं तुमच्या उगाच गैरसमज व्हायला नको.
आहे, हा बरोबर बरोबर,
त्यामुळे मी त्याबाबत हे पर्सेंटेज वगैरे सर्वेक्षणाचे आदेश जिल्हाधिकारी महोदयचे त्या अनुषंगाने सर्वेक्षण चालू आहे. तिथे काही लोकांची संमती घेऊन जर एवढ्यांची संमती असेल तर करा, अशा पद्धतीचे कुठलेही आदेश नाही.
राईट.
बरोबर.
फक्त एक छोटीशी विनंती सर की आपण डायरेक्टली नोटीस बद्दल आपण जी बोलतोय त्याच्या आधी आम्हाला आदेश कळणं गरजेचं आहे की कोणत्या आदेशाच्या अंतर्गत सर्वेक्षण आहे
का कारण
ओके
आणि त्याच्यानंतर नोटीस हा पुढचा भाग आहे. कारण की इथे लोकांना हेच माहिती नाही की आदेश सर्वेक्षणाचे आदेश कुठले आहेत, सिटी सर्वेक्षणाचे आदेश आहेत की MRTP सर्वेक्षणाचे आदेश आहेत.
ओके,
MRTPचे असतील तर लोकांचा विरोध असणार आहे ऑटोमॅटिकली, त्यामुळे त्यांना त्याची नोटीस पण नको आणि त्याच्याबद्दलची कारवाई पण नको, कार्यवाही पण नको काहीच. पण हे जर का महसुलाचे आदेश आहेत किंवा महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडच्या अंतर्गतचे आदेश आहेत तर ते लोकांना समजण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि जर का महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडचे आदेश आहेत तर लोक हात असे वर करून सांगतील, बाबा माझ्या घराला पण नोटीस लावा की असं काय नाही आहे माझ्याकडे, अशा पद्धतीचं आहे. तर त्याच्यामुळे तसं तुम्हाला विनंती आहे की आधी आदेशाची प्रत द्या, मग नोटीसीचा विषय आपण काढू की नोटीस कोणाला द्यायची आणि कोणाला नाही द्यायची.
नाही, येस, हा, तुम्ही सर्वेक्षणाची जी नोटीस आहे किंवा आदेश, मी आता नोटीस म्हणायचं का आदेश, तुम्ही डिपेंड करा, ती तुम्हाला मी देतो कॉपी, ती कॉपी आपण बघा, त्यावर ठरवा ही MRT ची नोटीस आहे का लँग्वेज बोर्ड आहे.
हा हा आदेश, हा हा द्या. येस, की महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडची. हा
त्यामध्ये तुम्हाला काय अँबिग्युटी असेल तर जिल्हाधिकारी महोदयांना भेटा, मी येतो तुमच्यासोबत,
येस, राईट राईट,
आपल्या हरकती आणि सूचना
तुमचा विषय मी तुमच्या वतीनं पण मांडतो तिथं.
परफेक्ट सर, ते बेटर राहील. मग आम्हाला जर का ती कॉपी उद्यापर्यंत वगैरे आम्हाला मिळाली किंवा आजपर्यंत मिळाली, आम्हाला आज उद्यामध्ये मिळाली, आज
उद्यापर्यंत विश्वास जाधव
उद्या
उद्यापर्यंत तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो, ऍटलिस्ट व्हॉट्सअपवर पाठवतो तुम्हाला हार्ड कॉपी नाही.
मिळाली तर उत्तम आहे, उद्यापर्यंत आम्हाला द्या, व्हॉट्सअपवर पाठवा.
ओके,
हा ठीक आहे, ते आपण आदेशांवरनं ठरवू, आदेशांवरनं ठरवू.
कुठले
मी परत एकदा सांगतो, तुम्हाला जाहीर नोटीस देऊन तुमच्यापर्यंत नोटीस पोहोचवून पारदर्शकता राहील त्या सर्वेक्षणमध्ये तुमच्या मनात जी गैरसमज असे आहे 100% काढून टाका.
बरोबर, परफेक्ट.
सर पारदर्शकताच पाहिजे
कसं होतं, एखादा तुम्ही आहे समजा विकास पाटील आहेत किंवा निलेश पाटील आहेत, त्यांनी त्यांच्या लोकांसाठी तिथं लावला एखादा फ्लेक्स, बरोबर आहे की लोकांना माहीत व्हावं म्हणून लावला, तर मी म्हणायचं का तुम्ही का लावला, बरोबर आहे ना, लोकांचा जास्तीत जास्त माहिती म्हणून कोणी लावत असेल तर लोकांसाठी लावतायत ते, ही भावना त्याच्या जे आम्ही पोहोचू शकत नाही त्या माध्यमातून जर कोणी
बरोबर आहे. हा नाही, फक्त आम्ही सांगितलं तर त्याच्याने गैरसमज निर्माण झाला, दुसरं काय नाही.
साहेब.
तुम्ही पोहोचत असाल
ह्याचं कन्फर्मेशन आपल्याकडून होऊ शकतं सिटी सर्वेक्षण?
राईट,
नाही, हे आता इंडिव्हिज्युअल बातम्या घेण्यापेक्षा ना असं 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 जर बघत मी बसलो ना आपली
नाही नाही, बॅनरबाजी संपूर्ण नवीन साहेब.
आणि साहेब, बॅनरबाजी संपूर्ण नवी मुंबईमध्ये केल्या जाते.
आता आपलं ठरलेलं आहे, आदेश परत देत आहे.
कोणाला काही प्रश्न अजून? आपली चर्चा आता साहेब, जर का आता सर्वेक्षण
संपलं.
सध्या तरी ते उद्याला कळेल आपल्याला. आपल्या त्या सर्वेक्षणात
आता हा सर्वे झालेला आहे, त्याच्यामधून आम्हाला काय भेटणार आहे?
आज माझ्यापर्यंत जे आदेश पोचलेले आहेत माझ्या लेवलपर्यंत, मला फक्त असे आदेश आहेत की सर्वेक्षण करायचे आहे.
सिटी सर्वेक्षण करायचे सर.
ती नोटीस तुम्ही बघा, त्याचा अर्थ तुम्ही लावायचा.
सर,
तुम्हाला ते देत आहेत ना.
सिटी सर्वेक्षण हा स्पेशल वर्ड आहे सर.
मी सांगतो तुम्हाला. अजून तुम्ही नोटीस नाही बघितली, मी तुम्हाला नोटीस देतो. सिटी सर्वेची नोटीस आहे, MRTP act नुसार आहे. आपण सीए आहात, आपल्याला माझ्यापेक्षा जास्त
तरी सुद्धा सर आपल्या नाही, आपल्या प्रभागात
आपण एक कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, समजलं का? आणि तुम्ही आम्हाला पारदर्शक विषयामध्ये ही तुमची जबाबदारी आहे साहेब.
Yes, 100%.
सर्वेक्षण 122 अंतर्गत होत असेल तर विषय संपतो सर. त्यामुळे स्पष्ट करणं आपण करू शकतो.
100%. मी तुम्हाला नोटीसची कॉपी देतो, ती तुम्ही आपण बघावी.
आज सुद्धा.
फक्त सर्वेक्षणचे आदेश आहेत मला. पुढे यांनी जो प्रश्न केला की पुढे त्यातून काय? कशासाठी, आज रोजी माझ्यापर्यंत जे मेसेज आहे सर्वेक्षण करायचं, सर्वेक्षण करून डाटा जो मिळेल त्यानंतर मग गव्हर्नमेंट will take policy.
प्रॉपर्टी
Okay, पण तो सर्वेक्षण
काय पॉलिसी गव्हर्नमेंट घेईल ते मला आज रोजी सांगता नाही येणार.
एक फक्त मला सांगा सर, एक शेवटचा शंका या डिस्कशन मधून आलेली की महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड जो आहे त्याच्या अंतर्गत सर्वेक्षण आहे की त्याच्या व्यतिरिक्त आहे? आणि तहसीलदार कार्यालयाला किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाला महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडच्या पलीकडे जाऊन सर्वेक्षण करण्याचे अधिकार आहेत का?
लिगल इश्यू आहे हा.
नाही, लिगल इश्यू नाही, तुम्ही गव्हर्नमेंट कॉम्पिटंट म्हणजे जर का तुम्ही सर्वेक्षण करता, जिल्हाधिकारी जर का ऑर्डर देतात सर्वेक्षणाचे, तर त्यांच्यासाठी एकच कायदा आहे सर्वेक्षणासाठी.
म्हणजे व्हायोलेशन होते कायद्याचं.
कायदा जो आहे तो महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे. तर आमची इतकीच विनंती आहे की ते स्पष्टपणे मांडा. ते लपवा छपवी करण्यात अर्थ काय की त्यात तुम्ही कायदा लिहित नाही, लिहा, लिहिलं तर विषय संपला, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होणार नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण जिल्हाधिकारी साहेबांना जर का वेगळे सर्वेक्षण करण्याचे अधिकार असतील तर आमचं नॉलेजमध्ये भर पडेल. तुम्ही सांगितलं तर उत्तम राहील.
आपण ते मी तुम्हाला नोटीस द्यायची व्यवस्था करतो, आपण ती बघावी आणि त्यामध्ये जर काही आपल्याला डाऊट असेल तर आपण जिल्हाधिकारी महोदय
थोडे मग ते आपण जर थोडा पुढाकार घेतला ग्रामस्थांसाठी तर उत्तम राहील, कारण की जिल्हाधिकारी पूर्ण जिल्ह्याचे झाले, तुम्ही आमच्या तहसीलाचे आहात, सर्वे सर्वा आमच्या तालुक्याचे.
100% 100% मी स्वतः पुढाकार घेईन. बस, मी स्वतः जिल्हा.